घाई करायची नाही. प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे. आता पुढला गट सुटणार आहे. कृपया सर्व प्रेक्षकांनी धावपट्टी मोकळी करा, धावपट्टी मोकळी करा.
तो का नाही येत आहे?
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. प्रेक्षकांनी सावध राहा.
बैलगाडी अतिशय वेगवान गतीने सुटलेल्या प्रेक्षकांना विनंती आहे, बाजूला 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 बाजूला.
धावपट्टी येणाऱ्या गाड्या वर काढा.
प्री क्वार्टर बैलगाडी गट क्रमांक प्री क्वार्टर अतिशय वेगवान गतीने खांबाला वर्षाव करण्याकरता गेलेला आहे.
मागे
प्रेक्षकांना विनंती आहे, धावपट्टीमध्ये कोणी थांबायचं नाहीये. आधीच्या गटातील बैलगाड्या वरच्या दिशेने येताना दिसत आहे, तिकडे सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा अपघात होऊ नये. अतिशय सुंदर अशी स्पर्धा आतापर्यंत काहीशी अंतिम टप्प्याकडे वळताना दिसत आहे.
गाड्या
पुन्हा एकदा
वरती घ्या, चला गाड्या वरती घ्या.
हॅलो, चला विनंती असेल ज्या गाड्या समोरून येत आहेत त्या थोड्या वरच्या बाजूने घ्या. धन्यवाद धनंजय सर. आयुष्य हे छान आहे पण थोडं लहान आहे. आयुष्य हे छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. काट्यात ही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते, दुनिया एक दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. अरे सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं. सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं, पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. खरं तर हे संघर्ष हे सुखाचे सूत्र आहे मित्रांनो. संघर्ष करा, मग जीवनाचा संघर्ष हा करताना आपल्याला बैलगाडी शर्यत असेल, क्रिकेट असेल, कबड्डी असेल, कुस्ती असेल, आपल्याला संघर्ष करावाच लागतो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले हे सूत्र आहे.
आत्ताच गट क्रमांक चार ब जो जाऊन आलेला आहे त्याच्यामध्ये विजेते झालेले आहेत. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे श्री सादिकले बंधू नागाव. श्री सादिकले बंधू नागाव प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहे. त्याचप्रमाणे याच गटात द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे कैलासवासी गिरीश गजानन म्हात्रे आगर सुरे. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे कैलासवासी गिरीश गजानन म्हात्रे आगर सुरे. याच गटात तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आदर्श कार्लेकर कुरुळ. आदर्श कार्लेकर कुरुळ. सर्व विजेत्यांचे मनपूर्वक अभिनंदन. सहभागी गाडीवानांचं कौतुक. धन्यवाद.
धन्यवाद भगत सर.
गाडीवाल्यांना सूचना, आपली गाडी उजव्या हाताच्या पट्ट्यातून हाकायची आहे, पाण्याच्या साईडने हाकायची नाही. थोडासा छोटासा खड्डा आहे, त्यामुळे आपण आपली गाडी दरडाच्या बाजूने हाका, वरच्या बाजूने हाकायची आहे. अलर्ट राहायचं आहे.
धन्यवाद सर. बैलगाडी शर्यत हा शेतकऱ्याचा छंद आहे, ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, ही महाराष्ट्राची शान आहे. आणि म्हणून ज्यावेळी देश स्वातंत्र्य झाला तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूने पहिला व्हायला नारा दिला या शेतकऱ्यांसाठी आणि या देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांसाठी, जय जवान आणि जय किसान. आणि म्हणून या शेतकऱ्याच्या स्पर्धेला फार मोठा मान आहे आणि म्हणून या स्पर्धेकडे सर्वांचाच बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे आणि आकर्षण वेगळं आहे. आणि म्हणूनच ही प्रत्येकाच्या मनामध्ये मनामध्ये घर करून राहणारी स्पर्धा आहे. आणि म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत. बैलगाडा शर्यत अतिशय वेगळा असा खेळ, वेगळी अशी स्पर्धा निश्चितपणानं आणि म्हणून तिच्याकडे पाहिलं जातंय. पुन्हा एकदा मैदानामध्ये गाडी उलटल्यामुळे तिचं नुकसान झालेलं आहे आणि ते घेऊन येताना दिसत आहेत. आपण सहकार्य करायचं आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, पूर्णपणे धावपट्टी मोकळी ठेवायची आहे. अतिशय सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेचा आनंद आपण लुटताना कुठे कुठल्याही प्रकारचा गालबोट लागू नये याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सुटलेला गट अतिशय वेगवान गतीनं खांबाला वळसा करून पुन्हा एकदा काही क्षणामध्ये या ठिकाणी अंतिम रेषेकडे परतताना दिसतोय. खांबाला वळसा करण्याकरता गेलेला आहे. अतिशय वेगवान गतीनं बैलगाड्या खांबाला वळसा करून पुन्हा एकदा अंतिम रेषेकडे काही क्षणामध्ये या ठिकाणी परततील. बैलगाडी स्पर्धकांना नम्रतेची विनंती आहे, मित्रो जिंकायची असतील तर सर्वांची मनं जिंका, स्पर्धा तर सगळ्यांना जिंकायची असते. आणि अशी ही बैलगाडी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. भव्य बैलगाडी स्पर्धा या आवाजच्या मैदानामध्ये, आवाजच्या बंदर किनाऱ्यावरती आज संपन्न होत आहे. सर घ्या.
गाड्या परतीच्या मार्गावर येत असताना आपण पाहतोय अतिशय वेगवान गाड्या. जसा जसा गट पुढे जातोय तसा वेग हा वाढतोय, हे सुरुवातीपासून मी सांगत आलो. इथे आपण पाहतोय दोन गाड्यांमध्ये चुरस, तिसरी आणि चौथी गाडी सुद्धा लागून आहे. अप्रतिम शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय.
फार सुंदर ही शर्यत या ठिकाणी आतापर्यंत संपन्न होत असताना आपण पाहिली. रसिक प्रेक्षकांना धन्यवाद देतोय. अगदी शेवटपर्यंत, अंतिम गटापर्यंत, फायनल गटापर्यंत, खऱ्या अर्थानं नुसतं फायनल म्हणता येणार नाही तर मेगा फायनल होईल आज. ज्या गटामध्ये, अंतिम गटामध्ये तब्बल सतरा फायनल सम्राट सहभागी झालेले आहेत आणि निश्चितच आज खऱ्या अर्थानं कोण ठरणार अंतिम विजेता याच्याकडे सर्वांचं लक्ष असेल. प्रत्येकाच्या मनामध्ये घर करणारी ती गाडी कोणाची असेल, अर्थात अंतिम विजेता कोण असेल. बऱ्याच दिवस मनामध्ये ही एक अशी स्पर्धा होती जी नवारूपाला आलेली खऱ्या अर्थानं स्पर्धा आपण पाहतोय. आवास ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केलेली ही स्पर्धा पाहूया. या दोन गाड्यांमध्ये चुरस आहे, अटीतटीची लढत आहे. अंतिम टप्प्यामध्ये वेग वाढला आतल्या गाडीचा. पाहूया अजूनही तीन गाड्या त्यांच्या मागे येत आहेत. तीन आणि चार नंबर साठी सुद्धा लढत चालू आहे. पाहूया जबरदस्त थरार बैलगाडीचा आपण पाहतोय. दोन गाड्यांमधली चुरस आपण एलईडी स्क्रीनवर पाहतोय. संतोष पाटील यांच्या माध्यमातून अर्थात ही स्पर्धा एलईडी स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळाली.
गाड्या आल्यात, रसिक प्रेक्षकांनी सावध राहायचंय. पट्टा मोकळा ठेवा, धाव पट्टी मोकळी ठेवा.
चला प्रेक्षकांना विनंती असेल, खाली वा वर वा, खाली वा वर वा, खाली वा वर वा. खऱ्या अर्थानं खाली वा वर वा हा एक बुलंद आवाज म्हणजे भालूशेठ आपटे. आज जरी आपल्यात नसले तरी त्यांची आठवण मात्र आयुष्यभर राहिलेली आहे. मित्रांनो,
हॅलो हॅलो हॅलो, रसिक प्रेक्षक सावध राहा. गाड्या वरून आहेत, खालून आहेत, गाड्यांकडे लक्ष ठेवा. गेलेली गाडी पाहू नका, चाललेली गाडी बघा, गाड्या बघा.
हॅलो,
वरून गाड्या बघा, वरून गाड्या, गाड्या वरून आल्यात, वरून आल्या.
वेगवान गाड्या, वेगवान गाड्या आपण पाहतो. प्रेक्षकांना विनंती असेल, पाहूया प्रेक्षक, प्रेक्षक आपल्याला विनंती असेल.
मागे गाड्या बघा, अजून मागे गाड्या बघा, मागे गाड्या पहा. जाणाऱ्या गाडीकडे पाहू नका, येणाऱ्या गाडीकडे पहा.